नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर ई श्रम कार्ड जर तुम्ही अजूनपर्यंत बनवलं नसेल तर ते कसं बनवायचं पूर्ण प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला, व्हिडिओ मोस्ट इम्पॉर्टंट पूर्ण पाहूया. तुमच्या अगोदर register.eshram.gov.in या ऑफिशियल लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथं सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, इथं नो नो सिलेक्ट करायचं आहे आणि सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. OTPवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथं एक असा इंटरफेस येतो जिथं OTP टाकायची आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, इथं तुम्हाला QR टाकायचं आहे, इथं फिंगरप्रिंट सिलेक्ट करायचं आहे, इथं टिक मार्क करायची आणि कॅप्चर बायोमेट्रिक बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या कम्प्युटर मोबाईलवरती तुम्ही फिंगरप्रिंटचं एक मशीन असतं ते कनेक्ट करायचं आहे आणि तुमचे बोटाचे जे फिंगरप्रिंट आहे ते कनेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येतो की तुमचं फिंगरप्रिंट हे बायोमॅट्रिक सक्सेसफुली कन्फर्म झालं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली व्हॅलिडेट बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट होम पेजवर रिडायरेक्ट होऊन जाता. थोडं खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू टू एंटर अदर डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. इथं खाली तुम्हाला कंटिन्यू टू एंटर डिटेलवरती क्लिक करायचं आहे. असं केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येतो जिथं तुम्हाला मोबाईल नंबर दिसतो. इथं एमर्जन्सी नंबर इथं टाकू शकता, इथं ईमेल ID, इथं मॅरेज स्टेटस म्हणजे तुमचं लग्न झालं आहे का नाही, इथं mother's name, social category, blood group आणि डिफेंट अबावमध्ये नो निवडायचं आहे. खाली तुम्हाला नॉमिनी डिटेल टाकायचं आहे, जसं म्हणजे तुमची आई किंवा वडिलांना तुम्ही नॉमिनी बनवता ते त्यांची जी जन्मतारीख आणि इथं तुमचं मेल आहे की फिमेल, इथं त्यांचं रिलेशन काय आहे, आई आहे, वडील आहे, आई वाईफ आहे, भाऊ आहे, बहीण काय ते, नॉमिनीचा ॲड्रेस, नॉमिनीचा मोबाईल नंबर आणि सेव्ह कंटिन्यू. त्याच्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येतो. इथं नॉमिनी स्टेट, तुमचं डिस्ट्रिक्ट आणि स्पेसिफिक ID जे तुम्ही देऊ शकता, नाही बी सोडू शकता. त्याच्यानंतर तुम्ही गावात राहता की शहरात राहता इथं तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर इथं ॲड्रेस, इथं स्टेट, डिस्ट्रिक्ट, तहसील, पिनकोड. त्याच्यानंतर खाली तुम्हाला इथं तुमचा तुम्ही ज्या ॲड्रेसवरती राहताय ते किती वर्षापासून राहताय ते इथं सांगायचं आहे. इथे मग गावात राहताय की रुरलमध्ये राहता, म्हणजे सॉरी शहरमध्ये राहता. त्याच्यानंतर इथं address, state, district, sub district म्हणजे तहसील आणि पिनकोड. त्याच्यानंतर खाली तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर एज्युकेशन सिस्टमची पूर्ण डिटेल मागतं. त्याच्यानंतर तुम्हाला इथं एज्युकेशन निवडायचं आहे, तुमचं जे एज्युकेशन आहे ते. त्याच्यानंतर इथं एज्युकेशन निवडल्यानंतर तुम्हाला इथं एज्युकेशन सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे आणि मंथली इन्कम काय तुमची, म्हणजे तुम्ही महिन्याला किती कमवता ते इथं तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथं खाली तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट अपलोड करायचं आणि सेव्ह कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह आणि कंटिन्यू बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येतो, जिथं तुम्हाला तुमची डिटेल विचारली जाते. इथं तुम्हाला नो निवडायचं आहे. इथं तुम्हाला प्रायमरी ऑक्युपेशन म्हणजे तुम्ही काय काम करता, तर तुम्ही इथं शेती निवडू शकता. ठीक आहे. सेकंडरीमध्ये पण अजून शेती निवडू शकता आणि तुमच्याकडे जर तुम्ही जर शेतीविषयी काही किंवा तुम्ही जे काम करता त्याचं सर्टिफिकेट असेल तर ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. त्याच्यानंतर खाली हे जे दोन ऑप्शन आहे तुम्ही सोडू शकता. सेव्ह अँड कंटिन्यू बटनवरती क्लिक करू शकता. सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस होतो, जिथं तुमची बँक डिटेल मागितली जाते. इथं तुमचा पण आधार कार्ड आणि बँक लिंक आहे का, इथं येस नो निवडायचं आहे. त्याच्यानंतर बँक अकाउंट नंबर इथं टाकायचा आहे. परत अजून बँक अकाउंट नंबर इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथं अकाउंट होल्डर म्हणजे जे महिलेचा अकाउंट नंबर आहे त्याचं, महिला किंवा पुरुषचं अकाउंट नंबर तुम्ही टाकला आहे ना, त्यांचंच नाव इथं टाकायचं आहे इथं. त्याच्यानंतर इथं IFSC code, इथं बँक नेम आणि इथं बँक ब्रांच, ती ब्रांच कुठल्या लोकेशनला आहे त्या सिटीचं नाव. ठीक आहे. त्याच्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म पूर्ण तुमच्यासमोर असा इंटरफेस येऊन जातो, जिथं तुमचा फोटो, महिलेचं पूर्ण डिटेल वगैरे सगळं दिसतं. आणि खाली तुम्हाला एक एडिट बटन दिसतं, ज्याच्यावर क्लिक करून तुम्ही फॉर्ममध्ये जर काही चुकी झाली असेल तर एडिट करू शकता. तुम्हाला जर बॅकमध्ये जायचं असेल तर बॅक बटनवर क्लिक करून बॅक जाऊ शकता आणि इथं सबमिट बटन असतं, याच्यावरती सबमिट केल्यानंतर तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट होऊन जातो. तर या प्रकारे तुम्ही ई श्रम कार्डसाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस सांगितली की तुम्ही घरबसल्या ई श्रम कार्डसाठी घरबसल्या ऑनलाईन अप्लाय कसं करू शकता. तर व्हिडिओ मोस्ट इम्पॉर्टंट होता, पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ताकी तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील. तर आपण भेटूया असेच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.